आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात सध्या गुन्हेगारींच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे वारंवार घडणाऱ्या गुन्हेगारीच्या घटनांना कशा प्रकारे आळा घालण्यात येऊ शकतो असा प्रयत्न पोलिसांकडे करण्यात येतोय. अशातच आता पुन्हा पुण्यातील मुठा गावात पोलिसांनी कुख्यात गुंडामध्ये चकमक घडल्याची माहिती समोर आली आहे. मुळशी पॅटर्न या चित्रपटात दाखवल्याप्रमाणे पुणे पोलिसांनी रस्त्यावरून पळणाऱ्या गुंडाचा पाठलाग करत त्याच्यावर गोळ्या झाडत त्याचा मुसका आवळलाय. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी दिनांक तेवीस एप्रिल पुण्यात पोलिसांमध्ये आणि अठरा कुख्यात गुंड असलेल्या नव्या उर्फ नवनाथ निलेश वाडकर यांच्यामध्ये चकमक झाली. या घटनेमध्ये पुणे पोलिसांनी सिनेस्टाईलनं नव्या वाडकर याला अटक केली आहे. नव्या वाडकर हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खंडणी, खुनाचा प्रयत्न याबाबतचे गुन्हे दाखल आहेत. गेल्या काही दिवसांपासून तो फरार होता, ज्याचा पुणे पोलिसांकडून शोध घेण्यात येत होता. त्यातच मंगळवारी पुणे पोलिसांना नव्या हा मुळशी तालुक्यातील मुठा परिसरात असल्याची माहिती मिळाली, ज्यानंतर त्याला अटक करण्यासाठी सिनेस्टाईल थराराची सुरुवात झाली. कुख्यात गुंड नव्या वाडकर मुळशी तालुक्यातील मुठा परिसरात असल्याची माहिती मिळाल्यानंतर गुन्हे शाखेचे खंडणी विरोधी पथक त्याला पकडण्यासाठी गेले, ज्यामुळे त्यानं तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्याचा पाठलाग सिनेस्टाईल पाठलाग केला. यावेळी नव्या वाडकर यानं त्याचा पाठलाग करणाऱ्या पोलिसांवर गोळी झाडली. त्यामुळे पोलिसांनीही स्वसंरक्षणार्थ प्रत्युत्तरात दाखल वाडकरच्या दिशेनं तीन गोळ्या झाडल्या. या चकमकीच्या साहाय्यानं त्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी मोठ्या शिताफीनं त्याच्या मुसक्या आवळल्यात. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.